अमरावतीचा बांबू गार्डन पर्यटकांनी खचाखच भरलेलं आणि तरीही एक अनुत्तरित प्रश्न हवेत तरंगताना, नेमकं तीस रुपयांचं तिकीट जातं कुठे? कारण पाच वर्षांवरील सगळ्यांकडून तिकीट ही घोषणा जरी जोरात ऐकू येत असली तरी ॲडव्हेंचर गेम झोन बंद, बच्चांसाठी ट्रेन अनेक वर्षांपासून ठप्प. मग नेमकं पर्यटक पैसे देतात कशासाठी? कधी विचार केला आहे का की एक बंद पडलेला ॲडव्हेंचर गेम मुलांना इतका आकर्षित कसा करतो? तरीही मुलांच्या उत्साहाला कधीच बंद करता येत नाही. ते डोळे चमकवत तिकडे धावत जातात आणि त्यावर चढतातही. पण इथेच पुढचा प्रश्न उभा राहतो. जर त्या बंद अवस्थेतील खेळावर खेळताना एखाद्या मुलाला दुखापत झाली तर त्याची जबाबदारी कोणाची? व्यवस्थापनाची, पालकांची की त्या तीस रुपयांच्या तिकिटात दडलेल्या देखभाल या शब्दाची? बांबू गार्डनचे आकर्षण जितके सुंदर आहे तितकाच हा प्रश्नही गंभीर आहे. जे बंद आहे ते दुरुस्त का केले जात नाही? जे धोकादायक आहे ते तिथे ठेवलेले का आहे? आणि सर्वात मोठं, पर्यटकांकडून घेतले जाणारे पैसे कुठे वापरले जातात? आपण सर्वजण पर्यटन स्थळांचा आनंद घ्यायला जातो, पण सुरक्षिततेच्या नावाने फक्त दरवाजा उघडा ठेवणे पुरेसे आहे का? की त्या तीस रुपयांच्या मागचं उत्तर शेकडो पर्यटक अजूनही शोधत आहेत?